मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू.
आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातल्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर ज्यांनी याच माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवलं ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काँग्रेसच्या संयुक्त कार्यकर्ता मेळाव्यासाठी मंचावर उपस्थित असलेले पिंपरी चिंचवड शहरावर ज्यांचं विशेष प्रेम आहे ते महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब, दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. ही व्यक्ती राजकारणात आहे की खरोखर वारकरी संप्रदायात आहे असं कायम कोडं वाटावं असे माझे मार्गदर्शक, माझे मित्र, भोसरी शहराचे प्रथम आमदार माननीय विलासजी लांडे पाटील, महानगरपालिकेतील विरोधी पक्षनेते दत्ताकाका साने, श्याम अण्णा लांडे, मंगलाताई कदम, योगेशजी बहल, राजूजी मिसाळ, योगेशजी गवळी, जालिंदर बापू शिंदे, इतर सर्व मान्यवर. कागद न घेता बोलता येते हे समाधानाची गोष्ट असते, कारण या कार्यकर्ता मेळाव्यांना सुरुवात करताना सन्माननीय अजितदादांनी मला विचारलं होतं सुरुवात कुठून करावी, तेव्हा दादांना विनंती केली होती, दादा सुरुवात करायची असेल तर घरातून केली तर बरी वाटेल. त्यामुळे एक घर नारायणगावला आहे, दुसरं घर भोसरीला आहे, त्यामुळे दोन्ही घरातलीच माणसं असली पाहिजेत असा एक हट्ट होता आणि म्हणून दादांनी ही विनंती मान्य केली, भोसरीतून सुरुवात करू. मगाशी विलास शेठ जे म्हणाले ते अगदी खरं आहे, एक भोसरी आणि दहा गावं दुसरी. त्यामुळे या भोसरीमध्ये भोसरी असेल, गाव असेल, गावठण असेल, रुपीनगर तळवडेचा भाग असेल, चरोलीचा भाग असेल, कृष्णानगर असेल, यमुनानगर असेल, इंद्रायणी नगर असेल, या सगळ्या भागांमध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड या भागातली माणसं आहेत, उत्तर महाराष्ट्रातली काही माणसं आहेत, खानदेशातली काही माणसं आहेत. आणि याही सगळ्या माणसांचे एक वैशिष्ट्य आहे, सगळ्यात मला जे अप्रूप वाटतं ते अप्रूप हे आहे की भोसरी या गावामध्ये एक असं वैशिष्ट्य आहे की या भोसरीकरांची गावाशी असलेली नाळ तुटत नाही आणि शहरीकरणाची आस मात्र त्यांच्या डोळ्यात ती स्वप्न कायम असतात. त्यामुळे गाव आणि शहर याच्या मधला दुवा कुठला बघायचा असेल तर तो भोसरीकरांमध्ये दिसतो. आणि म्हणून तुम्हा भोसरीकरांसोबत तुमच्या समोर ही परिवर्तनाची नांदी घेऊन आलोय. परिवर्तनाची नांदी कशासाठी? तर आज देश एका परिवर्तनाच्या नांदीसाठी उभा आहे, देश एका परिवर्तनाच्या विचारात उभा आहे. दोन हजार चौदा साली तुम्ही मी एका विचारानं मतदान केलं. जसं मगाशी सन्मान्य अजितदादा म्हणाले त्याप्रमाणे एका लाटेवर येऊन आपण मतदान केलं. त्या लाटेवर येऊन मतदान केल्यानंतर गेल्या पाच वर्षात आपण म्हणतो तसं पुलाखालून लय पाणी वाहून गेलं आणि पाणी वाहून गेल्यानंतर कळलं जी सगळी स्वप्न दिसत होती ती आता भकास काहीतरी उघडी रंग विस्कटून गेलेली चित्र सक्त समोर उभी राहिली. जेवढी आश्वासनं केली गेली होती, एक पोस्टर होतं छत्रपतींचा आशीर्वाद, छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन जे सरकार सत्तेवर आलं त्या छत्रपतींनी सांगितलं होतं की रयतेच्या काडीला आणि भाजीच्या देठाला हात लावू नका. त्याच सरकारच्या त्या छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन आलेल्या सरकारच्या कालखंडात मात्र शेतकऱ्यांची दुर्दशा झाली. इतकंच नाही तर ज्या स्वायत्त संस्था असतील, सीबीआय असेल, न्यायपालिका असेल, रिझर्व्ह बँक असेल, या प्रत्येक स्वायत्त संस्थेवर टाच आणली गेली. हे मुद्दाम सांगतोय तुम्हाला, कारण माझ्या शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य निर्माण केलं होतं ते छत्रपतींचं राज्य हे रयतेचं राज्य होतं, रयतेचं रयतेसाठीचं राज्य. जर आधुनिक याच्यातलं जर कोणी लोकशाहीचा पहिला उद्गाता कोण असं जर कोणी म्हटलं तर त्याचं उत्तर छत्रपती शिवाजी महाराज असं द्यावं लागेल. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीत, या हिंदुस्थानाच्या मातीत लोकशाहीचा इतका मोठा आदर्श निर्माण करून दिल्यानंतर, लोकशाही राज्याची नीतिमूल्य रुजवल्यानंतर त्याच छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन पुढे जाणारं सरकार मात्र कुठंतरी एककल्ली हुकुमशाही पद्धतीनं जाताना दिसतं. तेव्हा खरोखर याची जाणीव होते की आता परिवर्तनाची वेळ आलेली आहे. मध्यंतरी जो दुर्दैवी पुलवामामध्ये हल्ला झाला, बेचाळीस जवानांना प्राण गमवावे लागले. हा हल्ला झाल्यानंतर तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या मुठी आवळल्या गेल्या, तुमच्या माझ्या प्रत्येकाचं रक्त खवळलं, पण तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न आला का की तीन वर्षांपूर्वी आम्हाला सांगण्यात आलं होतं जर नोटाबंदी झाली तर काळा पैसा हा संपूर्ण बाहेर येईल आणि पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांना जे फंडिंग होतं, पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांना जी रसद मिळते ती रसद थांबेल आणि दहशतवादी हल्ले थांबतील. ह्या मागची आकडेवारी गेल्या पाच वर्षांमध्ये या अतिरेकी कारवाईमध्ये जवळपास एकशे शहात्तर टक्क्यांनी वाढ झालेली आहे आणि तब्बल साडेचारशे जवान हे सीमेवर शहीद झालेले आहेत.
मग पुलवामा हल्ल्यानंतर केलेल्या वायुसेनेनं केलेल्या एअर स्ट्राईकचं श्रेय तुम्ही घेणार की नोटाबंदी हे आमचं अपयश होतं हे जाहीरपणे कबूल करणार, हे विचारायची आता वेळ आलेली आहे. आणि म्हणूनच देशाचं राजकारण एका वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेलं आहे. असं असताना दोन हजार बावीस दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आपला देश हा जगातला सर्वात जास्त तरुण लोकसंख्या असणारा देश होणार आहे. जेव्हा कुठलाही देश जगातल्या सगळ्यात जास्त तरुण लोकसंख्या असणारा देश होतो तेव्हा काय होतं माहितीये? तरुणाई ही पाण्याच्या प्रचंड साठ्यासारखी असते. या पाण्याच्या साठ्याला जर एक विधायक वाट काढून दिली तर त्याचा कालवा होतो आणि कालवा काढला तर दोन्ही बाजूला नंदनवन फुलवतो. पण या पाण्याला जर वाट मिळाली नाही तर ते बेभान बेफाट दिशाहीन होऊन पाणी वाहतं आणि मग प्रलय येतो. ही तरुणाईची ऊर्जा आहे, ही तरुणाईची शक्ती आहे. या तरुणाईला एक विधायक वाट देण्यासाठी इथून पुढचं देशाचं राजकारण हे केवळ भावनिक आवाहनांवर होऊन चालणार नाही. इथून पुढचं देशाचं राजकारण हे केवळ जातीपातीत फूट पाडून चालणार नाही. इथून पुढचं देशाचं राजकारण हे केवळ दोन समाजांना एकमेकांपासून वेगळं करून चालणार नाही. तर इथून पुढचं देशाचं राजकारण जर सांभाळायचं असेल तर पुढच्या वीस पंचवीस वर्षांचा रोडमॅप, पुढच्या वीस ते पंचवीस वर्षांचं प्लॅनिंग आत्तापासून पुढे दोन हजार एकोणीस साली येणाऱ्या सरकारला करावं लागेल. तर हा देश तसाच अभिमानानं आणि ताठ मानेनं जगात उभा राहू शकेल. आणि मग प्रश्न उरतो, मग प्रश्न उरतो की वीस पंचवीस वर्षांचं प्लॅनिंग, एवढा विधायक, एवढा सकारात्मक विचार देशाच्या कानाकोपऱ्यात पाहिलं जातं आणि नंतर आत्ता छप्पन्न इंचाची छाती घेऊन जे विकास पुरुष समोर येतात त्यांची प्रतिमा धूसर होत जाते. आणि मग ज्यांना महाराष्ट्र तळहाताच्या रेषांसारखा ओळखतात, देशाच्या शेतकऱ्याची नस ओळखतात, उद्योगधंद्याची नस ओळखतात, त्या आदरणीय शरद पवार साहेबांशिवाय पर्याय दिसत नाही. आणि हीच वेळ आहे माझ्या भावांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्रभरातले जेवढे उमेदवार असतील, काँग्रेसचे जेवढे उमेदवार असतील, मित्रपक्षांचे जेवढे उमेदवार असतील, या सगळ्यांच्या पाठीमागं एक मुठीनं एक जुटीनं उभं राहण्याची वेळ आलेली आहे. कारण ही परिस्थिती जी आहे ही सगळ्याच मतदारसंघांमध्ये, आता या शिरूर मतदारसंघाचा जेव्हा विचार करतो तेव्हा मला वाटतं की शिरूर मतदारसंघामध्ये जन्माला येणारा, शिरूर मतदारसंघामध्ये राहणारा, शिरूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारा आणि शिरूर मतदारसंघाचा मतदान करणारा हा महाराष्ट्रातला सगळ्यात नशीबवान माणूस आहे. कारण या शिरूर मतदारसंघात जगातली सर्वोत्तम अशी दोन प्रेरणास्थळं येतात. एक जुन्नरमध्ये शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि दुसरं वढू तुळापूरचं छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थान. जेवढ्या जोरात टाळ्या वाजवल्यात तेवढ्या जोरात हाही प्रश्न विचारा की या दोन्ही प्रेरणास्थानांची राष्ट्रीय स्मारक का झाली नाहीत आजतागायत? पाच वर्षांपूर्वी ज्यांनी रायगडला येऊन छत्रपतींचा आशीर्वाद घेतला ते केंद्रात बसलेले असताना नंतर गेल्या पाच वर्षांमध्ये एकदाही त्यांना माझ्या शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवासाठी फिरकावंसं वाटलं नाही, हे सुद्धा प्रश्न जरूर विचारा. आणि म्हणून लोकशाहीची निवडणूक ही केवळ जनसंपर्क, मी लोकांमध्ये असतो या केवळ इतक्या भूलथापांवर करून चालत नाही. लोकशाहीची निवडणूक ही प्लॅनिंग, देशाच्या राजकारणाला दिशा देणाऱ्या प्लॅनिंगची निवडणूक असते. ही तुमच्या देशाच्या प्लॅनिंगनुसार, देशाच्या राजकारणातील योजनांनुसार त्या योजनांचा आपल्या मतदारसंघातल्या मतदारांना किती लाभ करून देता येईल आणि इथल्या मतदारांचं, इथल्या लोकांचं, नागरिकांचं राहणीमान सुकर आणि आणखी सुजलाम सुफलाम करण्यासाठी त्या योजनांचा किती मोठ्या प्रमाणावर वापर करता येईल या पद्धतीनं जी लढवली जाते ती लोकशाहीची निवडणूक असते. दुर्दैव या मतदारसंघाचं पंधरा वर्षात अशा पद्धतीचा विचार झाला असता तर मला वाटत नाही पुणे नाशिक महामार्गाचं जे काम आहे ते इतकं रखडलं असतं. मला वाटत नाही पुणे नगर महामार्गाचं काम असेल, पुणे तिकडे पुणे जालना नगर रेल्वे लाईनचं काम असेल, तिकडे पुणे नाशिक रेल्वेचं काम असेल, जसं अजितदादांनी उल्लेख केला तसा चाकणखेडचा विमानतळ असेल, यातल्या कुठल्याही गोष्टी अशा रखडल्या गेल्या नसत्या. मगाशी विलास लांडे पाटलांनी उल्लेख करताना बैलगाड्यांचा उल्लेख केला, बैलगाडा शर्यतींचा उल्लेख केला. मी स्वतः एक, माझं घर हे बैलगाडा मालक आहे. आधी आजोबांच्या नावाने होता, नंतर काकांच्या नावाने होता, नंतर भावाच्या नावाने बैलगाडा आहे. दोन हजार तेरा नंतर जेव्हा बैलगाड्यांवर एक राजकारण झालं होतं तेव्हा खरोखर असं वाटलं होतं की आता कुठंतरी कोंडी फुटल, कुठंतरी फळीफोड होईल आणि कुठंतरी झाली भिर्र अशी ललकारी पुन्हा एकदा घुमल, पण ती घुमली नाही. किंवा जेव्हा प्रश्न सोडवायचा असतो तेव्हा त्या प्रश्नाचं राजकारण करून चालत नाही, त्या प्रश्नाविषयी खरोखर आत्मीयता असावी लागते. आणि ही आत्मीयता काय आहे हे गेल्या एक दोन वर्षांपूर्वी बैलगाडा मालक संघटनाचे अनेक लोक, अनेक पदाधिकारी माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे. मला वाटतं जेव्हा माझ्यासारख्या काल आलेल्या, हे माझं विधान नाही, आजकाल बरीच विधानं माझ्याविषयी फिरतायत, काल आलेल्या माझ्यासारख्या एका पोराकडं जेव्हा अशा मातब्बर संघटनेचे लोक येतात तेव्हा ज्यांच्याकडून ते लोक माझ्याकडे आले त्यांनी हे समजून घ्यावं की आपल्यावरचा लोकांचा विश्वास आता उडालेला आहे, म्हणून काल आलेल्या पोराकडे लोक येतात. रोज पेपरमध्ये काहीतरी विधानं वाचतोय. परवा तर मी काहीतरी स्टेटमेंट वाचलं होतं, आउट करायला बॉलर नाही. अहो अजून बॉलिंग कोण करणार तेच ठरलं नाही, मैदानात बॉलर दिसायला लागले, दांडीगुल झाली एवढ्यात, आणि कुठल्या चौकार मारण्याच्या गप्पा करताय तुम्ही. परवा एक विधान केलं गेलं, विधान असं होतं, प्रामाणिकपणे सांगतो, ही माझी नम्र विनंती माझ्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मित्रपक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक नम्र विनंती आहे की मी येताना भोसरीत येताना मी काही बॅनर्सवर, काही होर्डिंग्सवर छत्रपती संभाजी महाराजांच्या पोशाखातले माझे फोटो पाहिले. हे तुमचं माझ्यावरचं प्रेम आहे. एक तारखेला प्रवेश झाला, लगेच मेळावा मिळाला, त्यामुळे तुम्हाला फोटो मिळाले नसतील याचीही शक्यता दाट आहे. पण माझी सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की मी जरी त्या भूमिका करत असलो तरी मी स्वतःला फक्त आणि फक्त महाराजांचा, संभाजी महाराजांचा मावळा समजतो. त्यामुळे कृपया गेटअप मधले कुठलेही फोटो कुठल्याही जाहिरातीत कृपया वापरू नका, कारण महाराज संभाजी महाराज हे सार्वकालिक थोर आहेत. ते होते म्हणून आज आपण आपली ओळख सांगतो. त्यामुळे ती प्रतिमा जर मी देव्हाऱ्यात ठेवत असेल तर ती प्रतिमा आपण फ्लेक्सवर आणू नये, अशी माझी कळकळीची तुम्हाला सगळ्यांना विनंती. आणि याच संदर्भात परवा एक विधान करण्यात आलं जुन्नर तालुक्यातल्या एका कार्यक्रमामध्ये. कुणीतरी सांगितलं, मी असा म्हणजे आमच्याकडे बराच शिरूर मतदारसंघामध्ये सध्या एका वेगळ्या नाटकाचे प्रयोग रंगतायत, तो मी नव्हेच. हा म्हणजे तो मी नव्हेच नावाचं नाटक चालू आहे. लोक विचारतात की विचारत नाहीत माहीत नाही, पण तो मी नव्हेचचे प्रयोग सुरू आहेत. आणि या प्रयोगांमध्येच कुणीतरी एकदा सांगितलं जुन्नर तालुक्यामध्ये की मालिकेसाठी मी माझी प्रॉपर्टी सुद्धा विकली असती. असं जर कोणी म्हणत असेल तर मला खरोखर आश्चर्य वाटलं. आश्चर्य अशासाठी वाटलं, अहो इतके दिवस अडवलं कोणी होतं मग? हे म्हणजे बरे की हलगी वाजली, आखाडा सुरू झाला, पैलवान एकमेकांना भिडले, कुस्ती आता काट्यावर आली, कुस्ती निकाली निघणार, तितक्यात प्रेक्षकांमधून कोणीतरी शड्डू ठोकला, अरे मी पण उतरणार होतो की.
मी याव करीन आणि मी त्याव करीन असं सांगणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की मालिका हे राजकारण नाही. मालिका हा छत्रपती संभाजी महाराजांच्या अंगारगाथेचा धगधगता यज्ञ आहे. त्याला हात घालण्याचा प्रयत्न करू नका, हात पोळतील. छत्रपती संभाजी महाराजांची मालिका ही गंमत नाही, कोणी उठाव आणि टिंगल करावी. दूरचित्रवाणीच्या इतिहासात एकदा सुद्धा कोणाची हिंमत झाली नाही, ती हिंमत केलेला माणूस तुमच्या समोर उभा आहे. त्यामुळे त्या मालिकेवर बोलू नका, तो विषय वेगळा आहे. आणि त्याचबरोबर जे कोणी असतील त्यांना सन्मानानं विनंती एवढीच आहे की आपण बुजुर्ग आहात, अनुभवी आहात. आमची संस्कृती आहे की मोठ्यांचा मान ठेवावा, त्यामुळे तुमचा मान ठेवला जाईल अशी नक्कीच ग्वाही देतो. पण त्याचवेळी याही गोष्टीचा नक्कीच विचार करा. सोशल मीडियावर जे बोलके पोपट सोडलेत त्यांचे गळे आत्ताच थांबवा, त्यांची बोलणी आत्ताच थांबवा. नाहीतर एक गोष्ट लक्षात ठेवा, झोपलेल्या छाव्याला एक दगड मारला छावा दुर्लक्ष करतो, दुसरा दगड मारला दुर्लक्ष करतो, तिसरा दगड मारला तर छावा असा पंजा मारतो का झाकायचं कोटन दाखवायचं काय ते सुद्धा कळत नाही. तशी वेळ आणू नका. आणि तुम्हाला कळकळीनं एवढीच विनंती करायला आलोय की देश आता पुन्हा परिवर्तनाच्या उंबरठ्यावर उभा आहे. जसं दादांनी सांगितलं, इजा बिजा तिजा झालं, चौकार बेवकार सगळं आता स्वप्नातच विरून जाणार आहे. केंद्रातलं सरकार बदलणार आहे, केंद्रातलं सरकार बदलणार आहे आणि मराठी माणूस देशाच्या उच्च पदाच्या जवळ जाताना आदरणीय शरद पवार साहेबांच्या रूपानं आपल्याला दिसणार आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी शिरूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवारच खासदार झाला पाहिजे. महाराष्ट्रातून भली मोठी ताकद, एक अफाट ताकद आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागं उभी राहिली पाहिजे अशी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.